वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय.
तर आपल्यासोबत आहेत आपले काही खेळाडू, त्यातलं एक आहे राहुल सावंतवाडी. तर आज आपले ओनर जे नलिन नलिन गुप्ता म्हणून आहेत ते येत आहेत. तर ओव्हरऑल तुमची फिलिंग काय आहे आज म्हणजे?
आज फिलिंग म्हणजे आता प्रो गोविंदामध्ये त्यांच्या टीममध्ये आपलं सिलेक्शन झालं आहे. सर्वात मेन गोष्ट अभिनंदन आम्हाला सगळ्यांनाच त्याच्याबद्दल. आज येत आहेत तर एकामेकाला मेन गोष्ट म्हणजे ओळखून घेता येईल ते जर समोर आले तर आपल्या. आप त्यांचा स्वभाव, आमचा स्वभाव, आमचा स्वभाव तसा आम्ही सगळ्यांसोबत तसा चांगलाच ठेवतो. पण आम्ही आज त्यांना पण भेटू, त्यांचे काय चार शब्द आहेत चांगले ते ऐकू, ते काय समजवतील ते नीट समजून घेऊ. बाकी आता निखिल जे बोलेल हवे त्याच्यावर आपण करू.
आ- आणि यावेळी आपण आर्यन्स म्हणून नागपूरला रिप्रेझेंट करतोय, नागपूर निंजाजला.
हां
तर त्याबद्दल कशी फिलिंग आहे? म्हणजे एक आता आधी कसं होतं की फक्त आपण हे होतं आर्यन्स म्हणून हे करायचो, पण आता आता एका शहराला पण हे करतोय, रिप्रेझेंट करतोय.
हां
तर
आता तो एक प्लॅटफॉर्म भेटला आहे नागपूर. आपण एक मोठं नागपूरचं पण आपलं नाव तर होतंच आहे मोठं त्यामध्ये, पण एक नागपूर जिल्ह्याचं पण नाव मोठं होतं आहे त्याच्यामध्ये. आता त्या नावासाठी आपल्याला किती जिद्द लढवायची आहे त्याला त्या सात आठ तारखे नऊ तारखेलाच कळेल.
आणि ओव्हरऑल सरावाबद्दल काय बोलशील? तुला सरावाबद्दल तुला काय वाटतंय?
सराव तर चालूच आहे तसा, तीन महिने झाले आता आपला सराव चालूच आहे आमचा. नंतर आता प- थोडे हाल पावसाने हाल केले आहेत, भरपूर पाऊस येतोय, हा पोरांचे खाडे म्हणजे मागच्या वर्षीचं सीझन वेगळं असतं, यावर्षी काय काय मुलांना जॉब लागले आहेत तर कोणाला नाही लागले आहेत. ज्यांना जॉब लागले ते लेट येत आहेत, अकरा साडे अकरा, तर त्यामुळे टायमिंग निघून जातो आहे. जी प्रॅक्टिस हवी तशी होत नाही, पण आमची कॅ प्रॅक्टिस कंटिन्यू चालूच आहे, त्यामुळे कधी कोणाचे खाडे नाही असं नाही.
ठीक आहे, ऑल the best pro गोविंदासाठी, all the best.
Thank you.
Hello check, hello check, hello check, hello check,
पुढं आलं, जवळ आलं.
hello check.
Hello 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 hello.
ए जागा करा रे, जागा करा, जागा करा इकडं मधून जागा करा.
पिंकीताई, आपल्या नागपूर निंजा संघाचे संघमालक, Managing Director of Jai Kumar Infrastructure Project Limited, Mister Doctor Nalin Gupta sir आपल्या आज मैदानात उपस्थित आहेत. तर जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. मी सरांचे मनपूर्वक स्वागत करतो. आम्हाला खूप आनंद झाला तुम्ही आमच्या मैदानात आलात आणि मी सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या अमूल्य विचाराने येथे उपस्थित असलेल्या सर्व गोविंदांना संबोधित करायचं आहे.
अगोदर मला एक गोष्ट बोलायची आहे की इकडे आपण आता तीन वर्षासाठी आपण एका सोबत आलेलो आहोत आणि पुढे पण आमचा प्रयत्न असणार की आपण या टीमला सोडणार नाही आणि कंटिन्यू आपल्याला तिघे वर्ष जिंकून यायचं आहे. मागे मागच्या वर्षी आपण जे सीझन टू मध्ये पण आम्ही पार्ट घेतला होता, त्यावेळी दुसरी एक टीम आमच्याकडे आली होती, ते लकी ड्रॉने होतं. यावेळी आम म्हणजे ही चॉईस होती आणि बीड करायचा होता की कुठल्या टीमवरती किती पैसे लावायचे. तर आपण आर्यन्स ही नंबर वन टीम क्वालिफिकेशन राऊंडमध्ये सुद्धा आलेली होती आणि त्याच्यासाठी माझा पूर्ण प्रयत्न होता की आपल्याला ही टीम मिळावी आणि त्याच्यामध्ये हायेस्ट बीड करून आपण या टीमला आपण घेतलं. आणि आपण सगळ्या लोकांना म्हणजे माझी मनापासून एकच गोष्ट बोलायची आहे की यावेळी कुठलाच पेनल्टी आपल्याला घ्यायचं नाहीये.
The best team तुम्ही आहात. पूर्ण मुंबईमध्ये सोळा टीममध्ये नंबर वन वर रँकिंग तुम्हाला मिळालेली आहे. आणि जे तुम्ही जीव लावून सगळे कामाच्या नंतर सुद्धा तुम्ही लोक इकडे येतात, आपला आपला वेळ घालतात याच्यामध्ये, आणि जे आपल्या महाराष्ट्राचा जे सगळ्यापेक्षा मोठा स्पोर्ट्स आता याला आपल्याला करायचा आहे, इंटरनॅशनल लेवलवर सुद्धा आपण हे गेम घेऊन गेलेलो आहोत. स्पेनमध्ये जातो आहे पूर्वेश भाऊ, त्याच्यामध्ये तुम्ही ऐकलं असेल, म्हणजे आपली टीम पण गेली होती का इकडून काही लोक? तर यावेळी म्हणजे परत आपल्याला जिंकून यायचं आहे. तिघे वर्ष आपल्यालाच मिळायला पाहिजे नंबर वन, हे आपला प्रयत्न असायला पाहिजे. पण ते करताना आपण त्याच्यामध्ये चुका करू नये, पेनल्टी खाऊ नये, त्याच्यामध्ये लक्ष द्या. सेफ्टी हा आपला म्हणजे जिंकायचं म्हणजे कोणाला लागू नये, म्हणजे इकडे प्रॅक्टिस करताना, तिकडे तर शक्यच नाहीये लागण्याचं, कारण आपण पूर्ण सेफ्टी प्रिकॉशन तिकडे आपण घेतोय. तर पूर्ण सेफली आपल्याला खेळायचं आहे आणि खेळण्याचा एक उद्देश असायला पाहिजे नेहमी की जिंकायचं आहे. तर ते जिंकण्यासाठी आपली बेस्ट प्रयत्न म्हणजे प्रयत्न जे आहे ते आपण सगळे लोक इकडे, भाऊ लोक, आपली लहान लहान मुलं आहेत आपल्यासोबत, ते सगळ्यांनी मिळून आणि जिंकायचं आहे हे माझ्याकडून म्हणजे मी आपल्या मनापासून आपल्याला बोलायचं इच्छितोय. आणि काही सपोर्ट लागला तर मी आपल्या सोबत आहे. जिंकून या तुमच्यासाठी म्हणजे इव्हन जॉब ऑपॉर्च्युनिटीज आमच्या कंपनीमध्ये, जे कुमार आपण ही जी कंपनी आहे म्हणजे मेट्रो, फ्लायओव्हर्स आणि इकडे उड्डाण पुलं हे सगळं पूर्ण भारतात आपण कामं करतोय. आपल्याकडे साडेसात हजार एम्प्लॉई कामं कामाला आहेत. त्याच्यामध्ये आपल्यापैकी ज्याला म्हणजे ज्या लायकीची कामाची म्हणजे त्यांची एक्सपर्टीज असेल, म्हणजे account, store, purchase, engineering, supervisor, mechanic, electrician, सर्व प्रकारच्या कामामध्ये आपल्या टीमला मी त्याच्यामधून आपल्या दरवर्षी माणसं जी ज्यांना कामाची गरज आहे त्यांना आम्ही कामाचं कामामध्ये जॉब ऑफ सुद्धा ऑफर करणार. पण यावेळी एकच लक्ष, जिंकायचा आहे, गिव्ह your best आणि त्याच्यानंतर नशीब.
नक्कीच सर, आम्ही तुमची इच्छा पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. सर्व मुलं आमची खूप मेहनत घेत आहेत आणि नक्कीच आम्ही तुमच्या स्वप्नांना पूर्ण करू अशी आमची आशा बाळगतो. पिंकीताईला विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येऊन सरांचं औक्षण करून त्यांचं स्वागत करावं.
अरे ती स्पेशलिटी आहे आपली. मी गोड गोड खात नाही आता, जास्त पोट आलेलं आहे, पण तरी हे खाणार.
सरांना मी विनंती करतो की सदिच्छा भेट उघडून सगळ्यांना दाखवावी.
उघडायचे का? असं उघडावं. अरे एकदम निंजा गेला इकडे. तुम्ही तुम्ही लोकांना म्हणजे जिंकून यायचं येण्यासाठी खूप एकदम विचार करून निंजा आयटम आणलात ना.
सर नक्कीच खूप अ, काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न होता आमचा, तर तुम्हाला कसं वाटलं?
म्हणजे कुठला पण एक गिफ्ट आणण्यासाठी एक असतो, लोक फक्त पैसे टाकून टाकतात काहीतरी आणायचं म्हणून, आणि एक विचार करून आपलं जे नागपूर निंजा ही जी आपल्या टीमचा सिम्बल आहे याला आता आपण टीमचा सिम्बल करून टाकू. खूप चांगला दिलेला आहे आणि आपण याला ऑफिसला ठेवू आणि दरवर्षी तुम्हाला हे तिकडे दिसणार. <laughs> Thank you.
धन्यवाद.
बसा.
हम्म.
मस्त. सर, ही आमच्या आर्यन्सची हिरकणी आहे. यावर्षी पहिला ॲक्टर लावले तेव्हा ही मुलगी चढली होती सर्वप्रथम. हिचं नाव हृदय आहे. हृदया. हां, नाही नाही,
कोणती कोणाला पाहिजे? थांब, आहेत खाली तिकडेच आहे.
सर्वांनी जवळ या, हात वर करा सगळ्यांनी.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ.
सर्वांना माहितीच आहे की यावर्षी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपण कॅशलेस टाईल्समध्ये पिरामिड्स रचले होते. सगळ्यात पहिली टीम ही आपण आहोत, Aryans Govinda Pathak. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये जागेवरती नऊ थर उतरवले, तसंच दहीहंडीच्या दिवशी सहा वेळा सलग सहा वेळा नऊ थर लावून उतरवले. ती टीम पहिली आपण आहोत. आणि हा ही आपली हिस्ट्री आहे, हा रेकॉर्ड आपला आहे. तसंच मार्टिन गॅरिक्स आणि अरिजित सिंगचं जे सॉन्ग आलं वेटलेस, त्याच्यामध्ये आपली टीम सिलेक्ट झाली आणि आपलं गाणं शूट झालं आहे. त्या-, त्याच्यासाठी आपण खूपच म्हणजे बोलतात ना की हा क्षण आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, अभिमानास्पद आहे आणि त्यासाठी आपण खूप, अ, लकी आहोत की इतक्या मोठ्या इंटरनॅशनल लेवलला आपलं हे गाणं शूट झालं आहे. तर ती पण पहिली टीम आपण आहोत.
आणि पुन्हा एकदा मी नलिन सरांचं खूप खूप आभार मानेन की त्यांनी आमच्या टीमवर एवढा विश्वास ठेवला आणि आमची टीम सिलेक्ट केली, त्यासाठी त्यांचा खूप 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 धन्यवाद. आणि आता नक्कीच त्यांचा विश्वास जो त्यांनी आमच्यावर ठेवलाय तो नक्कीच पूर्ण करायचा आम्ही प्रयत्न करतोय, करणार. तुमच्या शुभेच्छा असंच आमच्या पाठीशी राहू देत आणि सदैव असंच आम्हाला सहकार्य करा, हीच तुमच्याकडे.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, पासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी,
पिंकी पिंकी
आणि आता हा वरती गेला होता तो होता आर्यनचा हुकमी एक्का, ज्याच्यामुळे आपण गेल्या वर्षी सात वेळा नऊ थर लावून उतरवले होते, तर त्या दशसाठी एकदा जोरदार टाळ्या.
एक्याऐंशी,
आणि त्याला वरती चढताना नलिन सरांना पाहायचं होतं, त्यांनी बघितलं, त्यांना विश्वास नव्हता की हा मुलगा एवढा वरती चढतो, म्हणून नलिन सरांनी रिक्वेस्ट केली होती. आता पण त्यांना अजूनही विश्वास बसत नाही की एवढा छोटा मुलगा कसा काय एवढ्या वरच्या लेवलला जाऊ शकतो. आताही त्यांचं म्हणजे एकदम तो वरती चढला तेव्हा एकदम ते घाबरले होते की राहू दे राहू दे उतरावा त्याला असं करून.
एकदम घाबरलो होतो मी. मला मला खरंच वाटलं म्हणजे एकतर इतका बारीक मुलगा, इतका लहान मुलगा आहे आणि वरती गेल्यानंतर थोडासा आपण अभिषेक अभिषेक आतिश अविनाश अविनाश यावेळी म्हणजे वरती गेल्यानंतर आपण थोडं हललो होतो वरच्या लेवलला, म्हणजे एकदम माझी तर फाटली होती, मला बाबा पडलं कोणीतरी म्हणजे लागेल कोणाला म्हणजे, पण या खूप चांगलं केलेलं आहे तुम्ही लोकांनी.
अविनाश अविनाश अच्छा.
आणि अजून थोडंसं स्टेबिलिटी मला वाटतंय मा- माझी म्हणजे माझ्या दृष्टिकोनाने मी इकडून बसून करताना म्हणजे तुम्ही लोकांना ती कॉन्फिडन्स असेल, तुम्ही केलं, सगळे लोक खूप व्यवस्थित एकदम स्टेबल गेले आणि आले, पण वरती गेल्यानंतर वरचा जे दोन थर होते ते थोडं या साईडला असं हालत होतं असं मला वाटलं.
तर थोडं त्याच्यावरती अजून आपण लक्ष द्यावं अशी माझी सजेशन आहे. म्हणजे की तिकडे जाऊन, कारण तिकडे आपल्याकडे टाइमचा प्रेशर असणार आणि त्या प्रेशरमध्ये कुठे आपण आपलं धैर्य सोडू नये, कुठे आपण हालू नये, कारण तोच एक मोमेंट आहे. म्हणजे आपण नंबर वन टीम, जसं आपली बहीण बोलली की इकडे दर ठिकाणी नंबर वन नंबर वन नऊ थर लावणं, आपलं गाणं फेमस होणं, सगळं म्हणजे जे झालेलं आहे त्याच्यामध्ये जिंकायचं जे शेवटचं जे असतो, first is first, second is second, third is third. तुम्ही थर्ड आले तरी मी तुमच्या सोबत आहे, फुल सपोर्ट नेहमी वर्षोवर्षी. तर म्हणून सेफ्टीने खेळायचं आहे, पण यावेळी नंबर वन करायचा हे आपला प्रयत्न आणि आपला लक्ष असायला पाहिजे. त्याच्यामध्ये जे स्टेबिलिटी मला जे थोडंसं वाटलं की वरती जाताना थोडंसं होतं, म्हणजे वरचे दोन थरामध्ये, त्याच्यामध्ये थोडं अजून इम्प्रुव्हमेंट जे आपण करू शकतो की ज्याने लोक स्टेबल राहावी एकमेकांना. जसं खूप चांगला टीमवर्क मला दिस बघायला मिळालेला इकडे आणि खूप आनंद आहे की मला या टीमचा कॉर्डिनेटर आणि लीडर म्हणायला चान्स मिळालेला आहे. So I consider myself as lucky. तर मला खूप लकी वाटतंय की मी मला चान्स मिळालेला आहे आणि आपल्याला हे करून दाखवायचं आहे यावेळी. Thank you.
Sir, how do you plan to keep all the players and the team motivated throughout the season? This will be a three days tournament. How will you plan to keep them motivated?
Well, I would say that we have one of the best teams which has been performing continuously year on year basis. Uh, and even in this year also in the qualification round, they have this, our team Aryans has been at number ones, number one. And now with the Nagpur Ninjas, uh, with the name that they have got, and you can look at the team spirit. Even when I'm here, they have gifted me the, with, uh, with a ninja sword. So that itself, it's like the motivation is very high. I, we could see that right now they have done six layers, seven layers and eight layers and very stably. So I'm very, very sure that the team will perform excellently well and they have been putting great efforts, and I'm sure my team will be the number one and they will give the best performance. So all questions you want in English? Yeah, English, Hindi, Marathi, what do you want?
English, English, Hindi mix, Hindi mix, ready.
English and Hindi.
Rolling. So this is your second time in Pro Govinda. So what do you think about the league? Uh, what do you think about how it is motivated the players? How it helps to the, all these Govindas? A root, a grassroots level game has gone national, and we are trying to make it global. So what do you think about this league and all this?
वेल, मैं ये कहूँगा कि इस बार पूर्वेश भाई ने, प्रताप भाई ने जिस तरीके से इस लीग को पूरा फॉर्मेशन किया है, इस बार ये नॉर्मली एक दिन का टूर्नामेंट हुआ करता था, इस बार तीन दिन का है. उसमें फर्स्ट मतलब सीजन टू में जो हमने ऑब्जर्व किया, जैसे हमारी टीम आर्यंस जो उस वक्त किसी और के साथ थी, लेकिन उस समय उनका इतना स्टेबल और अच्छा परफॉर्मेंस होने के बाद एक गलती, because गलती किसी को पूछ के नहीं होती, लेकिन उस दिन एक गलती होने से टीम आउट हो गई हमारी. मगर इस बार जो तीन दिन का ये जो प्रोग्राम है, उसके अंदर एक आपको अपने रिकवर करने के लिए अगर किसी तरीके की गलती हो जाती है तो आप उसको रिकवर करने के लिए आपके पास तीन दिन है. सो ये एक बहुत ही I think एक हेल्दी तरीके का, जिस तरीके से T twenty I P L में किया जाता है, जहाँ पे आप देखते हैं कि कोई टीम हार भी जाती है, कोई उससे बेटर परफॉर्म करती है, तो अगले उसमें राउंड में उन लोग उसको कवर कर पाते हैं. सो ये एक बहुत ही अच्छी तरीके का I think एक पूरा जो लीग बनाया गया है और उसके अंदर हमारी टीम बहुत ही अच्छा परफॉर्म करेगी एंड इस बार कप हमारी आर्यंस टीम और NAGPUR NINJAS ही लेके आएगी. ये हमारा बहुत फुली कॉन्फिडेंस है हमारा और हम जीत के आएंगे.
So, sir, in such tournaments, there is always high pressure when we are competing with so many good teams. And once, as you said, one small mistake can make it all, make it or uh, break it. So, how these players can keep calm, how these players can keep focused while playing such tournaments? And there we have uh, know that there are very different rounds this time. So, in such a difficult tournament, how you how these players can keep calm, how can they be focused in this such kind of tournament?
Well, मैं ये कहूँगा कि पहली चीज एक मोटिवेशन जो टीम को चाहिए, वो मुझे यहाँ पूरी टीम के अंदर काफ़ी एकजुटता दिख रही है. I can see a unity among the team and the way even the four year means the top layer which was done by our Daksh, right?
Darsh.
दक्ष की तरफ से, and I was looking at his eyes, he was so confident. जो टॉप लेयर और नंबर टू लेयर के, मैं अपने पीए और अपने बेटे से बात कर रहा था कि उनकी आंखों में थोड़ा भी डर नहीं था. बहुत ही सीधी तरीके से उनको जो भी ट्रेनिंग कोच और पूरे टीम ने दी है, वो एकदम सीधा अपने लक्ष्य की तरफ देख रहा है, ना नीचे ना ऊपर, जिससे उसे डर नहीं लगे. और डर मेरे ख्याल से इस आर्यंस के टीम के अंदर अब गायब हो चुका है, क्योंकि जो सीजन टू की हार थी वो एक अच्छी सबक है. हर आदमी को गिरने के बाद ही आदमी और ज़्यादा स्टेबल होके करता है. तो I think ये पूरी टीम के लिए एक बहुत अच्छी सीख थी मैं बोलूँगा, जिसमें वो सीजन टू में एंड मोमेंट पे अपने जिनको सबको ये था कि नंबर वन टीम आर्यन ही आएगी, मगर वो हार मेरे ख्याल से अब इनको जीत में कैसे बदलनी है, वो सभी इनके अंदर आग लगी हुई है और वो लगा के रखना है अपने को. ओवर कॉन्फिडेंस हमारी टीम में नहीं आना चाहिए कि हम नंबर वन है, हम जीत लेंगे. कोई भी चीज जब तक आप जीतते नहीं हो तब तक आपकी नहीं है.
तो आप लोगों का जो लगन और आप लोग का जो एक कंसिस्टेंट परफॉर्मेंस अगर आप देखें, इवन इस क्वालिफिकेशन राउंड में भी अगर आप देखेंगे, ये नंबर वन पे आए फिर से. सो आप ये देख सकते हैं कि इस टीम की पूरी तैयारी है और इस बार ये कप लाके ही मानेंगे, इनको कोई नहीं रोक सकता है.
और एक आखिरी सवाल, जो फैंस है NAGPUR NINJAS और आर्यंस के और जो टीम है, उनको आपका क्या मैसेज रहेगा ये सीज़न? ये अगर आपको एक मैसेज देना रहेगा उनके लिए.
हम सिर्फ एक ही उसके लिए मैसेज देना चाहते हैं कि हमारे दो चीजें हैं. NAGPUR NINJAS का हमारा स्लोगन जो आ, हमारा थीम सॉन्ग है वो है कर हर मैदान फतेह. और ये NAGPUR NINJAS जिसके लिए again Ninjas are known for performing and they are one of the best performers. और नंबर वन टीम आर्यन जैसी टीम जिसका नाम नागपुर निंजास है और वो फतेह करके ही आएंगे और घेऊन टाक ये हमारा चीज हम जीत के दिखाएंगे और पक्का किसी भी तरीके से कोई चीज में कमी नहीं रखेंगे हम लोग. कोई भी आप लोगों को किसी भी तरीके का सपोर्ट लगेगा तो आपका ये भाई आपके साथ खड़ा है. और जॉब अपॉर्चुनिटीज भी जीतने वाली टीम के अंदर स्पेशली दी जाएगी हर तरीके से, चाहे वो किसी भी लेवल का आदमी हो, तो वो जीत के आप लोगों को इस बार कुछ करके दिखाना है एडिशनल, सिर्फ क्वालिफिकेशन में नहीं बल्कि फाइनल राउंड्स में. That is my humble submission. और आप लोग लायक हैं उसमें कि आप कर सके. जो आदमी लायक नहीं है उससे उम्मीद करना गलत है, लेकिन आप में लायकी है. आप लोग जो टीम स्पिरिट मैं देख रहा हूँ, जिस तरीके से आठ थर आप लोग ऐसे लगा रहे हैं जैसे कोई टाइम पास चल रहा हो, इतनी कंफर्टेबल तरीके से आप लोगों ने लगाया है, वो हमें एंड तक करते रहना है, स्टेबल रहना है, स्थिर रहना है, किसी भी तरीके से स्ट्रेस में नहीं आना है. एंजॉय कीजिए इस मोमेंट को जहां आप लोग सभी इसके लिए बने हैं और आप लोग को स्पेन तक जाना है दोस्तों.
एक
मस्त एकदम, तुम्ही आतापासून ट्रेनिंग घेताय.
घेऊन टाक ओरडना, ठीक है, घेऊन टाक ओरडना.
<laughs>
सब लोग एक बार वन टू थ्री पे घेऊन टाक करेंगे.